जनता फसू राहिली का आज त्या भगवंताचं नाम सांगण्यासाठी तर काहीच देत नाही. ओरिजिनल जो सत्य सांगतो तो, आणि जो टिंगल टवाळी करतो त्याची रेट चाळीस हजार पन्नास हजार. आणि काय करतो तो बाबा? एक होती राणी, एक होते एक होता राजा, एक होती राणी, त्यांना पाणी कोण आणि हा हे काय असं आहे? याच्यावर कुठं तरी कोणीच बंदी घालत नाही, काहीच घालत नाही. काय चालू आहे? परमार्थाचा बट्ट्यामोड करणं लावला हो खऱ्या. म्हणजे म्हणून तुकाराम महाराजांना माहिती होतं का तुका म्हणे कैसे आंधळे एक जण, का बरं एवढी जनता आंधळी का मग? तुका म्हणे कैसे आंधळे एक जण गेले विसरून खऱ्या देवा. मग खरा देव कसा होता? मग कशासाठी हे करताय? इकडे ज्ञानोबाराय सांगता का देव देव म्हणून व्यर्थ का हिंडसी, निज देव नेनसी मुळी कोण, देवा नाही रूप देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही, ज्ञान देव म्हणे भज आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. मग अखंडित सेवा कशी सांगितली त्यांनी? करावा विठ्ठल जीवे भावे. याच्यानेच तो विठ्ठल तुमचा प्रगट होतोय हृदयामध्ये. आणि तो विठ्ठल ज्या दिवशी प्रगट होतो ना त्यावेळेस नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये सुद्धा पांडुरंगाला अवस्था झाली. मग या अभंग म्हणतात नुसते एकच टाळी झाली चंद्रभागा वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळा सिलया वाटी, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग, जनी मने बोला ज्ञान देवा अभंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे निछंदे विठ्ठल नाचू लागला, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, देवाचा गळला पितांबर, सावध होई देवायसे बोले कबीर, साधू या संतांना देवानी धरले मनगटी, देवाला धरले मनगटी, काय झाले म्हणून दचकून उठले जगाचे. अरे सोडा रे म्हणे मला, असे माझ्या पांडुरंगाला अवस्था झाली. हा मग तुमची आमची अवस्था हे बघा, हा माझा देव आहे कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्णाचा ताप सुटला. बघा हे, आणि हे सत्य सांगितलं.
जात नाही. आज देहू आळंदीमध्ये तिच्या पंच्याहत्तर वर्षापासून करतात हे. काय करतात? वांजोटी भक्ती करतात हे. यांना खऱ्या देवाचं समजत नाही. अरे राम गेला ब्रह्मज्ञानी वसिष्ठ मुनी सारखू, श्रीकृष्ण सांदीपनी परब्रह्म दाविले. ही परब्रह्म दाखवण्याची वेळ आलेली. कलियुगी उद्धार केवळ हरीच्या नामे. फक्त नामामध्ये एवढी साधन आहे. नामा परते साधन नाही रे अन्यथा, वाया आणि कपंथा जाशील जनी. आज बघून घ्या, सगळीकडे वांजोटी भक्ती आहे. आणि असा हा योग फक्त इथे पाहिजे जातीचे, येड्या गबाड्याचे काम नव्हे. हे सगळे आज इथं कोणीच आवाज बोलणार नाहीये. खरा संप्रदाय म्हणजे आनंद संप्रदाय. आणि वैष्णवांचा माल खरा वस्तूशी तुरतुरा, कारण हा वैष्णवांचा माल आहे. आणि या वैष्णवांनी ना एक शपथ घेतलेली आहे का ती आम्ही सिद्ध करून दाखवणार आहे, सिद्ध करून दाखवणार आहे. आईंना सांगितलं, आई तुम्ही पाकिस्तानमध्ये बी पाठवलं ना तरी माझ्या सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबांनी जो निरोप दिलाय तोच निरोप आम्ही सांगू या जगाला, मरस्तर सांगू आम्ही अनुभव. कारण आहे ना, बघून घ्या, महा प्रत्येक गोष्टीमध्ये देव आहे. श्रीकृष्ण भगवंत सांगताय, ए रवी सर्वांच्या हृदय देसी मी अमुका आहे ऐसी, जी बुद्धी स्मरणे अहर्निशी ती वस्तू गाणी. मग ती वस्तू का दाखवल्या जात नाही? हा इकडे सांगताय का ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणे खुणे द्वारकेचे राणे पांडवा घरी. मग ही खूण सांगितली आहे. ऐसे वर्म मज दाविये नारायण अंतरीच्या खुणा प्रगटोनी.